SWAMI SAMARTH. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूंचे पाय आहे डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्याला, काय भीती आहे आपल्याला, सारेंना गुरु माऊली आहेत मार्गदर्शनाला. थोडेही भटकणाऱ्या माऊली लगेच डोळे वटवणार, हाताशी धरले आपल्याला, हाताशी धरले आपल्याला. आहे का किंमत काळाशी तरी जवळ यायला, ब्रह्मांड इतर तर ते पाहून माझ्या गुरुमाऊलीला ब्रह्मण्य देही ठरते. पाहून माझ्या गुरुमाऊलीला अनंत जन्माचे पुण्यफळा. जसा आईचा उधारला या लेकराला, जसा आईचा आधार असतो या लेकराला, तसा गुरुमाऊलींचा आपल्या सांगणा दर्शनही पुरेसे होते. पतीचा चेपा व्हायला नुसते दर्शनही पुरेसे होते. पतिता चेपा व्हायला म्हणूनच काय तोटा आहे तोही थोडे हसून मग अशाच आपल्यासाठी तू आई थोडं हसून आयुष्य खूप सुंदर आहेस. नकोस उठू आणि उघडून डोळे पहा जरा, जगाकडे पहा. प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असतेच, प्रत्येकाच्या आयुष्यात काहीतरी असते, थोडे थोडे नाही. म्हणून उघडा सहज कुरतडत बसू नकोस. आयुष्य सुंदर आहे, फक्त तू करू नकोस. सामर्थ्य आहे आता जर स्वप्ने डोळ्यात घेऊन चल, सामर्थ्य आहे आता जर स्वप्न डोळ्यात घेऊन चल. परिस्थिती भिडून छाती दोन हात करत तुझा असेल विजय, तुझाच असेल, तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू करू नकोस. आज धरून चल, बाकीचे परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण तुझाच असेल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. निश्चितच राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. आता लवकरच तुझे चांगले दिवस येणार आहे. स्वामीसह आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आता आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं टाईप करा. सेवाभाव म्हणजे सौख्य होय, कारण प्रश्न कितीही बिकट असो तो स्वभावाने नक्कीच तुटतो. जीवनात कितीही दुःख आले तरी आपण आपले दुःख तुम्ही स्वामींना सांगा, जगात सांगत बसू नका. माणसाच्या आयुष्यात नकारात्मक विचार येणे निश्चित असते, पण त्या विचारांना किती महत्त्व देतो हे त्या माणसांवर अवलंबून असते. गीतेनुसार मी स्थिती माणूस तोच आहे जो यशाचा सर्व करत नाही आणि अपयशाशी दुःखी होत नाही. स्वामी म्हणतात, फक्त भित्रे आणि दुर्बल लोकच गोष्टी नशिबावर सोडतात आणि आत्मविश्वासी असतात ते कधीही नशिबावर अवलंबून असतात. हे नेहमी स्वतःचे प्रयत्न करतात आणि स्वतः उद्दिष्ट साधण्यासाठी कठोर परिश्रम घेतात. केवळ दिखावा करण्यासाठी चांगले होऊ नका, कारण देव तुम्हाला बाहेरून आणि आतून ओळखत असतो. कोणाच्या सोबत चांगल्याने आनंद मिळतो. यामुळेच माणसाने नेहमी आपल्या कर्मावर विश्वास ठेवून एकटे चालले पाहिजे. तुम्ही जर स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नका, कारण लोकांच्या नजरा गरजेनुसार बदलत असतात. श्री SWAMI SAMARTH.